तर नमस्कार मित्रांनो, गुंड-पाटील गोट फार्म मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. तर ही आता माझ्या जवळ बिटल मधली शेळी आहे. आजचा मुद्दा आपला असा आहे की बिटल शेळ्यांना एवढ्या किमती का आहेत आणि बिटल शेळ्या महाग असण्याचं कारण. तर ही जी आपल्या जवळ शेळी आहे ती मीडियम क्वालिटी मधली शेळी आहे. कानाची लेंथ बघा तुम्ही, एकदम मीडियम क्वालिटीची आहे. तर ही जी नॉर्मली पिल्ल आता ही जी दूध देण्याची क्षमता तुम्ही बघा, कास 5व्या महिन्यात आहे सध्या, कास बघा. परत हिचं आत्ता बघा तुम्ही पोट बघा हिचं किंवा बॉडी स्ट्रक्चर बघा कसं झालेलं आहे. आणि दुधाची जी क्षमता कमीत कमी दिवसाची 2.5 लिटर ते 3 लिटर देण्याची दुधाची क्षमता आहे. जसं तुम्ही तिला खाऊ घालचाल, खुराक असू द्या किंवा मक्काची कुट्टी असू द्या किंवा अदर तुम्ही कुठलं टॉनिक वगैरे वापरत असाल त्याच्यावरती आपली कॅपॅसिटी राहते शेळ्यांची दूध देण्याची. तर हा विषय. आणि ही मीडियम क्वालिटी मधली शेळी आहे. तर ही जी शेळी आहे तर हिची किंमत मीडियम क्वालिटीमध्ये व्यायला झाल्यानंतर 35 ते 40 हजार रुपये एवढी शेळीची किंमत होते. तर तुम्हाला सांगतो, कारण कमीत कमी एक हिचं पिल्लू 5 ते 6 किलोच्या आसपास पडतं. तर हिला जर 2 पिल्ली झाली तर जास्त काही नाही, हिचं 8 महिन्याचं उत्पन्न हे 20-20 हजारांनी जरी पिल्लं पकडली तर 40,000 रुपये ह्या शेळीचं उत्पन्न आहे. कमीत कमी 40,000 रुपये उत्पन्न आहे. जर चांगल्या क्वालिटीमध्ये जर पिल्लं पडली तर 20,000च्या पुढे पण पिल्लांची किंमत जाते. जसं क्वालिटी असेल तसं पैसे मोजावे लागतात, हे एक कारण आहे. तर बिटल ओळखायचं कसं, तर आता तुम्हाला सांगतो, ही मीडियम क्वालिटीची आहे. जसं की आता आपल्या फार्ममध्ये या इकडे चल, चल इकडे, राणीकडे चल. आता आपल्या ह्या फार्ममध्ये ही आपली राणी म्हणून आहे शेळी. ज्यावेळेस तुम्ही बिटल शेळी चॉईस करता त्यावेळेस काय बघायचं, सगळ्यात पहिलं शिंग बॅक साईडला गेलेले पाहिजेत, कानाची लेंथ बघायची, त्याच्यानंतर नोज बघायचं, त्याच्यानंतर माथा बघायचा आणि सगळ्यात महत्वाचं त्याच्यानंतर बॉडी स्ट्रक्चर. ही बघा तुम्ही, लांब अशी शेळी आहे. हाईटला तुम्ही बघा, जवळपास 36 हाईटला शेळी आहे आता सध्या. कानाची लेंथ जी आहे जवळपास 15 ते 15.5 इंच कान आहे तिचे. तर सगळ्यात महत्वाचं हे बघायचं. त्याच्यानंतर दुधाची क्षमता, आता ही तिसऱ्या महिन्यामध्ये गाभण असल्यामुळे सध्या कास काही नाहीये. ज्यावेळेस ही चौथ्या महिन्यामध्ये पडल त्यावेळेस तिची कास दिसून येते. आणि ही जी दूध देण्याची क्षमता जर बघायला गेलं तर दिवसाची 4 ते 4.5 लिटर दूध देण्याची क्षमता आहे. काही काही शेळ्या अशा आहेत की एका टायमाला सुद्धा 4 ते 4.5 लिटर दूध देतात. तर ही आरामात 2 पिल्लं जगवू शकते. आणि हिचं जर बघायचं म्हटलं तर हिच्या बॉडी स्ट्रक्चरनुसार आरामात ही 6 किलो पर्यंत जलमताच पिल्लू टाकू शकते. असं म्हणजे 12 किलोची 2 पिल्लं टाकण्याची क्षमता हिची राहते. तर ज्यावेळेस तुम्ही बघचाल, तुम्हाला बघायला गेलं तर 36 हाईट पासून ते पूर्ण 40, 42, 43, 45 हाईट पर्यंत पण शेळ्या बघायला मिळतील. ते पण बोटा मोजणे एक शेळ्या भेटतात बघण्यासाठी. नशीब म्हणतो मी स्वतः फारुख भाई आमचे जे आहेत आरेफ गोट फार्मचे, त्यांच्यावरती आमिरा बघितले, तिचे 22 इंच कान आहेत आणि 42 इंच हाईट आहे तिची. तर तुम्हाला सांगतो, अशा प्रकारे आपण शेळ्या चॉईस करायला पाहिजेत. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. काय प्रश्न असतील ते पण कमेंटमध्ये विचारा. चला तर अशा शेळी पालनाच्या माहितीविषयी आपल्याला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे नवीन शेळी पालक आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.